दिपक मराठे यांचा एकोणपन्नास वाढदिवस वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा पुढील आर्थिक वर्षामध्ये सु त्यांना सुख समृद्धी भरभराटी जावो आणि त्या ह्याच्यातून लोकउपयोगी, समाजोपयोगी काम व्हावं ही सदिच्छा ठेवून मी त्यांना शुभ आशीर्वाद देतो. बस.
यांचा वाढदिवस आहे, अतिशय आनंदाचा दिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. अनेक वर्षापासून तालुका अध्यक्ष म्हणून या तालुक्यात काम करत असताना खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय ज्यांना मिळेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण भागातील जनता असेल, शहरी भागातील असेल, त्यांचे प्रश्न कायम तडीस नेण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे दिपक भाऊंनी केला. त्याबद्दल देखील मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अधिक समाजसेवा घडो एवढी मुक्ताई त्यांनी प्रार्थना करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भुसावळ तालुका अध्यक्ष तथा मराठा समाज अध्यक्ष आमचे मोठे बंधू दिपक भाऊ मराठे यांचा आज वाढदिवस. मी वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज दिपक भाऊच्या संदर्भात बोलायचं झाल्यास दिपक भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम गेल्या चार तीन ते चार वर्षापासून प्रामाणिकपणे कोणतेही स्वार्थ न ठेवता अत्यंत प्रामाणिकपणे ते काम करत आहे. तसेच ते मराठा समाजाचं कामही गेल्या पाच सात वर्षापासून ते मराठा समाजाचे अध्यक्ष आहे. सामाजिक कार्यासाठी कधी वेळ काळ काही न बघता नेहमी ते धावून जात असतात. आपल्या समाजाची प्रगती कशी होईल व आपल्या समाजाचं मंगल कार्यालय जे आहे त्याच्यामध्ये वाढ कशी होईल यासाठी ते नेहमीच प्रयत्न करत असतात.